राम राम शेतकरी मित्रांनो. हो, आता आपलं जेवण झालेलं आहे. आता जाऊ शेतात. आपण घरीच होतो इतका वेळ आणि आता शेतात जायचे मित्रांनो. तिकडून डॅमची मोटर चालू केलेली आपण, बघू चालू झाली की नाही काय. आपला माणूस तिथं पाणी भरून आलेला आहे. तुम्हाला पुरं शेत दाखवतो आज, काय शेतात काय नाही, उत्पन्न काय नाही, सगळं दाखवतो. आपण सध्या खळ्यात आहे, आता तुम्हाला खळं पण दाखवतो काय काय आहे. मित्रांनो बघा आपले जण वासरे जण गेलेले चरायला. आता हे आपले वासरे, वासराला जरा भुसभीस टाकले, आता ते चरू राहिले, खाऊ राहिले. चला जनावर जाईल चरायला. हे आपले ट्रॅक्टर आहे मित्रांनो, स्वराज सातशे चव्वेचाळीस, ठीक नाही कसं आहे हे पहा. थांबा, हे आपलं ट्रॅक्टर आहे बघा. हे एक हे एक लहान एक ट्रॅक्टर आहे आपल्याला, छोटं आणलेलं आहे आपण, कारण मशागती कसं आहे की आपल्याला ऊसामध्ये कपाशीमध्ये मशागती करायसाठी हे एक आहे आपल्याकडे. बघा हे एक ट्रॅक्टर आहे छोटं. आणि हे असं आहे आपलं घर घर इकडं औषध मारायचा पंप आहे तो ट्रॅक्टरचा, आपल्या गाड्या आहे. आणि ते तिकडे दिसतंय आपलं नवीन घराचं बांधकाम चालू आहे मित्रांनो. तिकडे ट्रायली पण सोडलेली आपण, तिकडे पाणीच टाकी, हे आपल्या दुकानाचं बांधकाम चालू आहे. तर हे अशा पद्धतीने आपलं खळं आहे मित्रांनो. इकडं आपलं शेड आहे, याच्यामध्ये कांदा आहे. काय करतो भाऊ?
काही नाही.
सायकल रिपेरिंग चालू आहे तुमची?
हम्म.
बरं आहे बाबा, शाळेत जायला. आणि कोणी सायकल आणली तुम्ही?
आमचीच आहे.
तुमची आहे अशी कशी आहे?
अशीच आहे.
अशीच आहे, ठोकून ठाकून नीट करतात मग.
हम्म.
तर तू काय करतो रे? काहीच नाही. मग सायकल नीट करू लागा त्याला. हे आपला कांदा आहे मित्रांनो, बघा कशा पद्धतीने साठवला. यंदा थोडा कमीच पेरलेला होता, म्हणजे लावला होता कांदा. ते अशा पद्धतीने आपला कांदा ठेवलेला आहे मित्रांनो शेडमध्ये. हे काही खताचे गोणे आहे, हे की नाही. लसूण आहे, लसूण पण लावून ठेवलं आपण, लटकून ठेवला आहे शेडमध्ये असा लसूण आहे मित्रांनो. आणि हे एक छोटं एक आहे आपल्याकडं, हे एक ट्रॅक्टर आहे मित्रांनो. म्हणजे हे कशासाठी बुवा, आपल्या मिरच्या फिरच्या धान्यासाठी आपण ठेवलेले आणून. हे आपल्या औषधाच्या बाटल्या, खतं, हे आपलं स्टोर रूम आहे, है की नाही. शेतकऱ्याचं काय काय काही पडत राहतं. हे असं आहे मित्रांनो आपलं सगळं खळं बिळं. कसं वाटलं तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. चला आता तुम्हाला शेतात गेले शेतातलं दाखवतो काय काय चालू आहे शेतात, काय काय नाही, काय काय उत्पन्न आहे काय नाही. चला चला मित्रांनो, आपल्या ब्लॉगला लाईक करा दादा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा. चला आपण आलेलो आहे शेतात मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलं होतं घरी की बाबा शेतात तुम्हाला सगळं आपल्या शेतामध्ये काय काय उत्पन्न आहे हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. आता पहिलं तुम्हाला काय दाखवू हे पहिलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा, पण सांगायच्या आधी तुम्हाला दाखवतो पहिलं की पहिलं तुम्हाला मोसंब्या दाखवतो आहे की नाही, त्याच्याविषयी थोडी माहिती देतो, कारण आपल्याकडे एक हजार झाड आहे मोसंबीची मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतो. नंतर दुसरं उत्पन्न आहे ते पण दाखवतो. चला पहिलं आपण मोसंब्या बघून घेऊ.
आपल्या मोसंबी आहे मित्रांनो. आता सध्याला आंबे भार आहे, म्हणजे आंबे बाराच आपण दीपावलीच्या टायमाला जे बार पकडतो ना, ऑक्टोबर डिसेंबर एंडिंगला आपण पकडत असतो. तर ह्या अशा पद्धतीने आपल्या मोसंबीची फळं आहे मित्रांनो. आणि माल बी चांगला आहे बरं का, असा सुपार आहे, काही काळं बिळं पडेल नाही, त्याच्यावर काही डाग बी नाही. आणि ही जी मोसंबी मित्रांनो आता ही दीपावलीला म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ही मार्केटला जाईल, कारण आंबे बार आहे. गेल्या वर्षी आपण एका झाडाला एक हजार झाडाला बासष्ट टन माल घ्या घातला होता. तर यंदा बी माल चांगला आहे आपला बघा. म्हणजे झाडं इतके सुपार आहे ना, इतके हिरवेगार आहे की आता सध्या फळांना वाकून गेलेले आहे. म्हणजे एवढं फल आहे फळ आहे, पण ते आता पाल्यामुळं आपल्याला दिसत नाही सध्या, आहे का नाही. पाला जरा हिरवागार आहे, त्याच्यामुळं फल फळं जे आहे ते पण आतून झाडामध्ये हे बघा अशा पद्धतीची फळं आहे. आणि सध्या काय मित्रांनो आता पाऊस नाही तर आपल्याला त्याला पाणी बी देणं गरजेचं आहे, कारण आपण जर त्याला पाणी दिलं तर चांगल्या पद्धतीनं म्हणजे अजून त्याचं पोषण होईल. कारण पाऊस आता तर सध्या कधी पडतो आता तेच सांगता येत नाही. या असे आपले झाडं आहे, असा माल आहे मित्रांनो. आणि याला आपल्याला एक फवारणी करायची की गळ होऊ नये म्हणून, कारण पुढच्या महिन्यामध्ये या मोसंबीची गळ जादा होती, म्हणजे आपण जुलै आणि ऑगस्टमध्ये, कारण मोसंबीची गळ होती, ऑटोमॅटिक मोसंबी गळायला लागतात. तर त्याच्यासाठी आपल्याला बी कॉपरची, ब्लू कॉपरची आणि दुसरं एक औषध आहे की त्याची एक फवारणी घ्यायची आहे प्लस म्हणून, ते आपल्याला दोन्ही करून दोन्ही मिक्समध्ये फवारणी मारायची आहे. तर चला एक दोन दिवसात आपण फवारणी मारणार आहे, त्याचं पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी. तर चला मित्रांनो, मी आता तुम्हाला दुसरं आपलं दुसरं कोणतं आहे तर आपल्याकडे दहा एकर ऊस आहे, ते ऊस आपण कसा लावेले काय लावेले हे पण दाखवतो, त्याची जात कोणची आहे आणि आपण त्यासाठी काय काय मेहनत केलेली हे पण तुम्हाला दाखवतो. चला, शेती म्हणजे काय मित्रांनो, शेती म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही आहे की नाही. म्हणजे लगेच बसले बसले शेती होईना असं नाही, खूप कष्ट करावं लागते, खूप मेहनत करावं लागते, खूप पैसा लावा लागतो. परत आता ह्यो माल आहे, आपल्याला खूप आनंद वाटू राहिला की बाबा आपल्याकडे माल आहे, पण आता मार्केटमध्ये गेले त्याचं काय होईल हे सांगता येत नाही. आता तुम्ही हे जे गवत पाहता ना मित्रांनो, तर मागं आपण एक एक रोटे तास आणले याच्यामध्ये, आणि हे आपल्याला कटरचे सहाय्याने आता कट करायचे, एक दोन दिवसात ते पण काम आपल्याला सुरू करायचं आहे. कारण आपण गवत का का त्याच्यात मेहनत करीत नाही, कारण मेहनत जर आतमध्ये केली आणि याच्या जर मुळे तुटल्या तर मग गळ जादा होती. त्यासाठी आपण याच्यामध्ये तणनाशक पण हाणत नाही, कारण तणनाशकना पण मोसंबीची गळ होती. आता आपले तिसरं वर्ष आहे मित्रांनो, आपण अजिबात याच्यात तणनाशक फवारलेलं नाही, कारण गवत होईना का, गवताला काही अडचण नाही आपल्याला, कारण आपण मध्ये फक्त येण्या जाण्यासाठी एक रोट्याचं हलक्या हाताने एक तास मारेले आणि मग आपल्याला कटरच्या सहाय्याने नाही गवत कट करायचं आहे. आणि कट केल्यानंतर म्हणजे एकदा कट केलं तर आपला बाग त्यावेळेस जातो आणि बाग गेल्यानंतर आपल्याला परत मेहनत करता येते, काही अडचण नाही. चला आता मी तुम्हाला ऊस दाखवतो मित्रांनो.
हे ऊस आहे मित्रांनो. आता हा ऊस सध्या म्हणजे पाच पाच सहा सहा का सहा सहा सात सात आठ आठ कांडेरी आणि आपल्या याला सध्या पाणी बी चालू आहे, कारण पाऊस नाही. आपण सरी फोडत झाल्यानंतर याला खत बी टाकलं होतं. तर या अशा पद्धतीने आपला पूर्ण टोटल दहा एकर ऊस आहे मित्रांनो. मी तुम्हाला पू-, पुरा दाखवतो असा. हे बघा अशा पद्धतीचं ऊस आहे. हे असा ऊस आहे मित्रांनो, टोटली दहा एकर ऊस आहे टोटली. हे बघा जिथं लोक तुमची हे जाईल नजर जाईल तिथपर्यंत हा ऊस आहे, चौखड असा ऊस आहे. तर अशा पद्धतीचा ऊस आहे मित्रांनो आपला. म्हणजे ऊसाचं बी जबरदस्त आहे. आणि ऊस आपण दोनशे पासष्ट ही जात लावली मित्रांनो, आपण दुसरी जात लावितच नाही ऊसाची, कारण याला कसं आहे पाणी कमी बी असलं तरी चालतंय. कारण पाण्याचं कसं आहे आता सध्या याला प-, पाऊस नाही, मग आपण याला पाणी सोडेल, तर आपला माणूस तिकडे पाणी देतोय, आपण ते बी बघू. तर तुम्ही तो ऊस बघितला, आता दोनशे पासष्ट ऊस आहे, आता सरी फोडून झालेली आहे. बघा सरी आताच म्हणजे पहिलं बी पाणी दिलं नाही, त्याच्यानंतर पाऊस पडला होता. तर अशा पद्धतीचा आपला ऊस आहे. आणि ऊसाला आपण दहा सव्वीस अं, पोटॅश आणि युरिया म्हणजे एकरी तीन बॅग टाकेले, एकरी तीन बॅग म्हणजे दहा एकर ऊसाला आपला डबल ढोस होता मित्रांनो. आपण लावल्यानंतर पहिलं पोटॅश, युरिया आणि सुपर फॉस्फेट हे टाकलं होतं. आणि आता सरी फोडल्यानंतर आपण दहा सव्वीस पोटॅश आणि युरिया म्हणजे ह्या तीन बॅग एकरी तीन बॅग आपण टाकलेले आहे. तरी बघा किती जबरदस्त ऊस आहे, कांदे बघा कसे आहे. तरी अशा पद्धतीने आपला ऊस आहे मित्रांनो. चला मी जिथं पाणी चालू आहे आपलं तिथं मी तुम्हाला दाखवतो. हे असं इकडे आपलं पाणी चालू आहे मित्रांनो, तिकडे माणूस पाणी देतोय. सध्या आपण बियाण्यानंच पाणी देऊ राहिलो त्याला, कारण सरी फोडल्यानंतर आपण पाणीच नव्हतं दिलं, कारण पाऊस पडला होता. पण आता पाऊस पडा ना म्हणून आपण परत पाण्याला सुरुवात केलेली. तर अशा पद्धतीने आपला दोनशे पासष्ट एकर ऊस आहे, दहा एकर ऊस आहे, एक हजार मोसंबी झाड आहे. म्हणजे अशी आपली शेती आहे. आणि अजून बी शेती मित्रांनो आपल्याकडे, तर ती तिकडच्या साईडला आहे. म्हणजे तिकडे आपण कपाशी तूर असे काही लावेले. तर हे जे आहे, ही जी शेती आहे तर ही मी बघतो, तिकडे आपला भाऊ बघत असतो, कारण आम्ही सगळे एकत्र कुटुंब आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हे अशा पद्धतीने आपली शेती आहे. चला, आणि मित्रांनो आपला ब्लॉग जर आवडला तर ब्लॉगला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त, कारण आपले जे व्हिडिओ आहे ना मित्रांनो हे शेतीमधलेच असतात. आपण शेतीमध्ये काय नवीन नवीन करतो हे पण तुम्हाला, अं, दाखवण्याचा नवीन प्रयत्न करत असतो. ते एकदा परत तुम्हाला ऊस दाखवतो, सगळा असा उंच करून बघा तुम्ही. हे असा ऊस आहे मित्रांनो. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.